18 ते 20 कांडे हा आता सध्या ऊस आहे. 3.5 ते 4 महिने याला तुटण्यासाठी वेळ आहे. ह्या ऊसासाठी 100 ते 105 टनाचं टार्गेट आहे शेतकऱ्यांचं. मागच्या वर्षी यांनी इथंच प्लॉट 86 032चा 100 टनाच्या पुढे आवरेज काढलेला आहे.
105.
105 आवरेज काढलेला आहे त्यांनी.
सुरुवातीला नांगरट करून घेतली शेताची. नांगरट केल्यानंतर आपल्या ताकदीनुसार जेवढं शेणखत पुरं तेवढं टाकलं आणि बाकीचे मग सऱ्या पाडून घेतल्या. सऱ्या पाडल्यानंतर दोन्ही वळीमधील अंतर 5 फुटाचं आहे आणि 5 फुटाचं अंतर आहे आणि ह्याला ड्रीप आहे. आणि 86 032 ही जात आम्ही निवडलेली आहे. 86 0 जात आम्ही निवडलेली आहे का त्याला आवरेज चांगला आहे. 105 गेल्या भरून आम्ही आवरेज काढलंय. आता सुद्धा 100 टनाचा सरासरी मला 10 एकर ऊस आहे. 10 एकरामध्ये मला 100 टनाच्या सरासरी प्रमाणे माझा 1000 टन ऊस जायला पाहिजे. ह्या मापानं ऊसाचं नियोजन केलेलं आहे. आणि खतं बितं जसे आमचे कुंभार साहेब सांगतील त्या मापानं खतं वगैरे आम्ही ड्रिपमधून देतो आणि ती आम्हाला सारखं मार्गदर्शन करतात, त्याप्रमाणे ऊस जोपासला जातो. त्यामुळं ऊस आज ह्या स्टेपमध्ये आहे. तुम्ही बघू शकता जाडी बिडी उंची कशी आहे आणि तुम्ही काड्या पण मापू शकता.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 कांड्यावर हा ऊस आहे.
18 कांड्यावर ऊस आहे आणि ही आठव्यात लागण केलेली आहे आणि ह्याला कमीत कमी 3-3.5 महिने टाइम आहे. तर आणखी हे जे 5-7 कांड्या सहजासहजी वाढू शकते त्या.
पाठीमागं प्लॉटची परिस्थिती तुम्ही बघू शकता.
पाठीमागं तुम्ही प्लॉटची बरोबर परिस्थिती बघू शकता. हे जी उंची हाईट बघा कसं आहे, तुम्ही बघू शकता सगळीकडे इकडं असं पाठीमागं तुम्ही बघू शकता कसं आहे. हे जी उंची बघा किती आहे. त्यामुळं ही जात जुना 86 रुपये जुनी पद्धत, त्यामुळं ही बघा तुम्ही पेऱ्यामध्ये ही कसं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ही जात निवडायला काय अडचण नाही. खतं वगैरे.
आता सध्या 12-13 कांड्यावर हा ऊस आहे.
हा,
हे तुटण्यासाठी अजून याला 6 महिने बाकी आहेत. 90 ते 100 टनापर्यंत आवरेज एकरी याला पडू शकते.
100 105 आवरेज.
4.5 फुटावर लागवड आहे याची.
4.5 फुटावर लागण आहे.
ड्रीप आहे. ड्रिपने याला परत RCM कंपनीचे आपण पोटॅशियम सोनाट प्लांटिन DF वगैरे सोडणार आहेत.
ड्रीप आहे. हा, RCM कंपनीचे प्रोडक्ट कुंभार साहेब जसं सांगतील त्याप्रमाणे आम्ही ड्रीपद्वारे असं खताद्वारे आम्ही देतो. त्यामुळे आज ही परिस्थिती आहे या ऊसाची.
18 ते 20 कांडे हा आता सध्या ऊस आहे. 3.5 ते 4 महिने याला तुटण्यासाठी वेळ आहे. ह्या ऊसासाठी 100 ते 105 टनाचं टार्गेट आहे शेतकऱ्यांचं. मागच्या वर्षी यांनी इथंच प्लॉट 86 032चा 100 टनाच्या पुढे आवरेज काढलेला आहे.
105.
105 आवरेज काढलेला आहे त्यांनी. शेतकरी तुमच्या समोरच आहेत. ड्रीप वगैरे आहे ऊसाला. ड्रिपनी आणि RCM कंपनीचे आपण RCM company potassium सोनाईट प्लॅन्टिन DF हे फुगण्यासाठी सोडणार आहे त्याला पुढं अजून. धन्यवाद.